नांदेडमधील धक्कादायक घटना उघड, पाणीपुरी खाल्ल्याने विद्यार्थ्यांना त्यातून विषबाधा. नमस्कार नांदेडकर, NCB न्यूजवरती पाहूया सविस्तर वृत्त. नांदेडमध्ये पाणीपुरी खाल्ल्याने विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. विद्यापीठ नर्सिंग कॉलेजचे हे विद्यार्थी आहेत. शासकीय रुग्णालयात 31 विद्यार्थी दाखल आहेत, तर काहींना खाजगी रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू आहेत. त्यामुळे विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विद्यापीठ परिसरात अनेक शैक्षणिक संस्था असल्यामुळे येथे विद्यार्थी वसतिगृह आणि खाजगी रूम घेऊन राहत असतात. या भागात एका गाड्यावर काल रात्री अनेकांनी पाणीपुरी खाल्ली. रात्रींना काहींना पोटदुखी, जुलाब, मळमळ आणि उलट्याचा त्रास चालू झाला. विद्यार्थ्यांना विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सर्वांवर उपचार चालू असून सर्वांची प्रकृती स्थिर आहे.
नांदेड शहरातील धक्कादायक हे बातमी येत आहे. नांदेड शहरात लगत असलेल्या विष्णुपुरी भागातील तब्बल 36 विद्यार्थी हे पाणीपुरीमुळे विषबाधा झालेले आहेत. विद्यापीठ असेल, त्यासोबत EGS college असेल आणि शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज असेल, या तीन महाविद्यालयातील तब्बल 36 विद्यार्थी हे पाणीपुरीमुळे विषबाधा झालेले आहेत. या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना या रुग्णालय, शासकीय रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी तात्काळ उपचार देखील चालू आहेत आणि काही विद्यार्थी तब्येत आता सुखरूप असल्यास या ठिकाणी प्रशासन सांगण्यात आलेलं आहे. पण तब्बल पाणीपुरीमुळे या ठिकाणी विषबाधा झाल्याची नांदेडची सगळ्यात मोठी घटना आहे. या ठिकाणी अन्न औषध प्रशासन करते काय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी अशा रीतीचा विद्यार्थ्यांचा धोका या ठिकाणी होत असेल, जेव्हा धोका निर्माण होत असेल तर अन्न औषध प्रशासन काय करत आहे किंवा त्यांचं लक्ष कोणाकडे आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याशी काही विद्यार्थी आहेत प्रतिक्रिया घेण्यासाठी, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. पण या ठिकाणी अन्न औषध प्रशासनामुळे 36 विद्यार्थी या ठिकाणी विषबाधा झालेले आहेत. केवळ आणि केवळ या ठिकाणी अन्न औषध प्रशासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. याच्या काळजी घेण्याचं आवाहन आम्ही नागरिकांना करतोय की पाणीपुरी खाण्यापासून सावधान राहा. ज्या ठिकाणी सुरक्षित असेल त्या ठिकाणी पाणीपुरी खा, पण पाणीपुरी खाण्यापासून नागरिकांना सावधान होण्याचं आवाहन आम्ही करतोय.
सांगायचं म्हणलं तर असं एक दोघांना पण नाही का सारखाच त्रास झाला. आणि सकाळी जेव्हा आम्ही उठलो, मी याला सांगितलं की अरे माझं पोट दुखत होतं रात्री. मग हा म्हणला की अरे मला पण सेमच प्रॉब्लेम झाला. मग आम्हाला हे कळून आलं की दोघांना पण पाणीपुरीच्यामुळे त्रास झालेला आहे. मग आम्ही काय आता मेडिसिन वगैरे घ्यावं म्हणलं, मग आम्हाला कळालं बुवा इथं आपलं फूड पॉयझनिंगचे केसेस आले, मग चालू ट्रीटमेंट.
हां हां कधी ॲडमिट केलं तर कधी सुटी झाली?
मी आता ॲडमिट व्हायला चाललो.
आता ॲडमिट झालं.
आम्ही अजून गेलो नाही. आम्हाला जसं कळालं की फूड पॉयझनिंगच्या केसेस झाल्या,
आम्हाला वाटलं
हां, अरे
त्याच्यानंतर आम्ही आता
बघू काय म्हणतो.
आणि तुम्हाला त्रास सुरू आहे आता?
त्रास आता नाही, मला काल रात्रीपासून त्रास आहे दोघांना पण.
दोघांना पण काळजीपासून त्रास सुरू आहे.
हो, रात्री 4 वाजेपासून त्रास.
मग आता दवाखाना उशिरा कशामुळे?
आम्हाला वाटलं साधं आपलं गॅस कॉन्स्टिपेशन वगैरे असेल, ते नॉर्मल प्रॉब्लेम वाटली काय जेवणा वगैरे चेक करू काय म्हणतो डॉक्टर.
हां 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 हां.
येस.
नागरिकांना काय आवाहन करणार, लोकांना, युवा मित्रांना तुमच्या?
माझं तर आव्हान असं राहील की जास्तीत जास्त स्ट्रीट फूड अवॉइड करा खाणं बाहेरचं. आपलं जसं नूडल्स, चायनीज वगैरे झालं, हे पाणीपुरी वगैरे खाणं टाळा. जेवढं होईल तेवढं घरचं खा आणि बाहेर जरी खात असाल तर हायजिनिक फूड वगैरे प्रिफर करा तुम्ही.
जिथं चांगली स्वच्छता असेल तिथंच खायला जायचं.
Yes, okay.
Thank you.
दुकान कोण?
आम्ही दोघं पण सोबतच होतो, याच्यासोबतच होतो मी पण. दोघांना पण मग सकाळी आम्ही उठल्यावर चर्चा केली तर मग कळालं की याला आणि मला दोघांना पण हा त्रास झाला.
या ठिकाणी मेडिकल कॉलेजचे काही विद्यार्थी आहेत, पाणीपुरी खाण्यामुळे विषबाधा झालेले आहेत, त्यांना नुकताच डिस्चार्ज भेटले आहे. काय झालं भैया, काय सांगाल?
आम्ही काल 7:30च्या सुमारास जी काळेश्वर कमान आहे तिथं एक पाणीपुरीवाला गाडा आहे, तर तिथं पाणीपुरी खाण्यासाठी गेलो होतो. तर पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही हॉस्टेलला आलो तर संध्याकाळी ज्यावेळेस आम्ही झोपलो तर रात्रभर आमच्या पोटामध्ये असे क्रॅम्प्स यायला लागले, पोट दुखायला लागलं दिवसभर आणि अशक्तपणा, मळमळ व्हायला लागलं. तर हे ते पाणीपुरी खाल्यामुळं झालं असेल असं आम्हाला वाटतं.
या ठिकाणी शासन लक्ष द्यायला पाहिजे फूड डिपार्टमेंट.
हां, यावर चांगलं लक्ष द्यायला पाहिजे, कारण हायजिनिक फूड कसं देता येईल आपल्याला, कारण हे रस्त्यावरचे पाणीपुरीवाले हायजीन बिलकुल त्याच्यामध्ये नसते. तेच हात पाण्यामध्ये करणं, पाणी कसं बनवतात हे काय आपल्याला माहीत नसते. पण पाणीपुरीची आवड प्रत्येक खूप लोकांना असते, त्याच्यामुळे आपण जात असतो साहजिकरित्या. पण ते तिथं स्वच्छता ठेवणं त्या आसपासच्या एरियामध्ये, याच्यावर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
अन्न औषध प्रशासन लक्ष द्यायला पाहिजे.
हा, येस, अनावश्यक ते ज्या ज्या बाबी अनावश्यक होतात फूड पॉयझनिंगमध्ये तिथं, तर त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे.
तुला काय त्रास होता किंवा काय होतं?
मला पोटामध्ये क्रॅम्प्स येत होते. मला आधी वाटलं की थोडंसं कॉन्स्टिपेशन वगैरे काय असेल, त्याच्यामुळे तेवढं लक्ष नाही दिलं. पण नंतर विकनेस व्हायला लागली मला, हळूहळू डिझिनेस व्हायला लागली, त्याच्यामध्ये डोकं जड पडायला लागलं माझं आणि त्याच्यामुळे मग आम्ही हॉस्पिटलमध्ये.
किती विद्यार्थी होते शब्द ॲडमिट दवाखान्यामध्ये?
30-35च्या अराउंड काहीतरी होतं.
पूर्ण 35 विद्यार्थी होते. कुठल्या कुठल्या मग काय कॉलेजमध्ये?
त्याचा काय मला तेवढा अंदाज नाही.
पण 35 विद्यार्थी होते. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी तब्बल 36 विद्यार्थी पाणीपुरी खाल्ल्यामुळे विषबाधा झालेला आहे. हेच ते ठिकाण बघू शकतो, या ठिकाणी पाणीपुरीचा गाडा असतो. या ठिकाणी पाणीपुरी खाल्ल्यामुळे तब्बल 36 विद्यार्थी आत्ता ज्या रुग्णालयाची शासकीय रुग्णालय आपण बाहेर घेतली आहे, पेशंटची बाहेर घेतलेली आहे, त्या रुग्णालय पाणीपुरी ह्याच ठिकाणी खात असतात. या ठिकाणी विष्णुपुरीचे काही रहिवासी आहेत जे या ठिकाणी दररोज गाडा बघत असतात. दादा, काय सांगाल, काल या ठिकाणी 36 विद्यार्थ्याला विषबाधा झालेली आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम माझं नाव मी या ठिकाणी विद्यार्थ्यांना किंवा या खाणाऱ्या लोकांना एक छोटंसं आव्हान करू इच्छितो. आपण रस्त्यावरचं खात असताना कुठलेही नियम न पाळता, त्याची स्वच्छता हे न बघता खुलेआम खाण्याचा प्रयत्न करतो. मग त्या ठिकाणी त्याची क्वालिटी असेल, त्याची शुद्धता असेल, कसल्याही प्रकारचं आपण लक्ष न देता खातो तर चुकीचं आहे. सर्वप्रथम आपली काळजी आपण घ्यावी.
घटना घडल्यानंतर सावध होण्यापेक्षा घटनेच्या आधी सावध होणं ही नैतिक जबाबदारी आपली आहे. मग त्या ठिकाणी प्रशासनावर बोट ठेवणं किंवा त्या फूडवाल्याला बोट ठेवणं किंवा दोषी ठरवणे मला कुठेतरी चुकीचं वाटतं. ह्या घटना घडायला नको. अर्थात ज्या घटना घडल्या त्या घटनेचा मी निषेध करतो आणि ईश्वर कृपेनं ज्या कोणाला विषबाधा झालेली आहे त्यांना कुणालाही कसल्याही प्रकारचं काही त्या ठिकाणी गाडा
दररोज इथं गाडा असतो का? दररोज या ठिकाणी असतो. आणि आज गाडा कुठे लावून फरार झाले का ते?
आज काही त्याची काही भेट झालेली नाही किंवा बघितलंही नाही.
कालच्या घटनेमध्ये कदाचित बाहेरगावी गेले असतील.
बहुतेक असावं निश्चित. आता ते प्रशासनाचं आणि तुमचं काम आहे त्यांना शोध लावणं, त्याच्या सत्यता किती आहे ते बघणं. आणि या ठिकाणी एक मी आव्हान तुमच्या माध्यमातून करतो शासनाला, ज्या काही आपले या संबंधित जे काही प्रशासन आहे, तुमचं फूड पॉयझनिंग असेल, ह्या दिन लायसन दिलं देतात कसे काय, आणि आपली पत्रकारिता एवढी दुबळी म्हणावी लागेल. घटना घडल्यानंतर आपण एवढे जेवढं तत्परतेनं त्या ठिकाणी जातो, पण घटना घडू नाही असं किंचितही आपल्याला वाटत नाही का? हाही प्रश्न माझा मीडियाला आहे. मग त्या ठिकाणी आपण सावधगिरी बाळगून अशा घटना का आपण जगासमोर आणत नाही? हेही एक छोटासा सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. त्यासाठी आपणही तेवढे नागरिकाबरोबर लोकशाहीला किती चौथा नाही नाही नाही, त्या ठिकाणी घटना घडण्या अगोदर त्याची प्रिकॉशन म्हणून किंवा आपण एक समाजाची बांधिलकी म्हणून कुठंतरी सावधगिरी या घटना आपण जर
घटना घडल्याशिवाय मीडिया पोचायची कशी? मग जनतेचं काय कर्तव्य आहे? मग जनतेचं काय कर्तव्य आहे?
जनतेला सावध करणं हे तुमचं कर्तव्य आहे. जनता झोपलेलीच आहे, नको ते सरकार आपण नेहमी देतो की नाही. सरकार निवडून देऊन बोंबलण्यापेक्षा आपण सरकार चांगली निवडून देऊ ना, हे जनतेचं काम आहे.
नक्कीच.
बरोबर.
ओके.